आपल्या लेडीजची नेहमी घाई असते. आपल्याला टिफिनमध्येही काहीतरी पदार्थ बनवायचा असतो आणि नाश्त्यासाठीही पदार्थ बनवायचा असतो. त्यासाठी मी आज घेऊन आली आहे घरच्या घरी साहित्यात बनवायला झाळीदार असा डोसा आणि त्याबरोबर साऊथ इंडियन चटणी. चला तर पाहूया हा झटपट डोसा कसा होतो आणि साऊथ इंडियन चटणी. एक वाटी घेतलेले आहेत आपण पोहे. हे पोहे आपण कांद्या पोहेसाठी वापरतो ते घेतलेले आहेत. तुम्ही जाडे किंवा पातळ कोणतेही घेऊ शकता आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पूर्ण पाणी आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हे एक वाटी घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी घेतलेले आपण जाडा रवा, जे बारीक रवाही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर एक वाटी घेतलेलं आहे दही. एक वाटी पोहे, एक वाटी दही आणि एक वाटी रवा असे सेम प्रमाण आपण घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार आणि अर्धी वाटी पाणी असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला आता हे 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. एक छोटा चमचा घेतलेला आहे तेल, एक छोटा चमचा उडद डाळ, एक छोटा चमचा चणा डाळ, 3 ते 4 सुक्या मिरच्या, एक मोठा चमचा घेतले आपण शेंगदाणे. हे आपण साऊथ इंडियन चटणी करतोय. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मोठे कांदे. ते असे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 7 ते 8 आपण कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत आणि 2 मोठे टोमॅटो. आता हे व्यवस्थित आपल्याला भाजून झालेलं आहे. आता अर्धी वाटी पाणी घालून आपण आता हे 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. हे बघा, आता व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे, जास्त आपल्याला शिजवायचं नाही. हे आता पूर्ण थंड करून नंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता मिक्सरमध्ये मी टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण मीठ टाकलेलं आहे आणि 2 छोटे चमचे लिंबाचा रस आणि गरजेनुसार पाणी. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता बघा आपली चटणी तयार झालेली आहे, साऊथ इंडियन चटणी. आता ही तुम्ही अशी जी खाऊ शकता आणि थोडंसं पाणी घाललंय. तुम्हाला जेवढी जाडसर पातळ हवी आहे तेवढी तुम्ही पाणी घालायचंय, यूज करायचंय. आता ही साऊथ इंडियन चटणी आपली रेडी आहे. जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर द्या, नाही दिली तरी चालेल. 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा राई घातलेली आहे म्हणजे मोहरी आणि 1 चमचा उडदाची डाळ. त्यानंतर सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत 2. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता 4 ते 5 पाने. आता ही व्यवस्थित आपली फोडणी तयार झालेली आहे बघा. आता ही आपण चटणीत ओतूया. जर तुम्हाला चटणी फोडणीची आवडत असेल तर फोडणी घाला, नाहीतर अशीच खाल्ली तरी चालेल. आता ही आपली साऊथ इंडियन चटणी रेडी आहे. आता आपलं बघा पीठ पण आपलं झालेलं आहे, 10 मिनिटं झालेली आहे चटणी होईपर्यंत. ते आता आपण मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेणार आहोत.
मिक्सरच्या भांड्यात सर्व मी मिश्रण घातलेले आहे. 1 वाटी पाणी घालणार आहोत आपण. पाणी आपण गरजेनुसार घालणार आहोत. आता इथे मी 1 वाटी घातलेले पाणी. बघा, आता मिक्सरमध्ये वाटून बघू. हे आता 1 वाटी पाणी असं एवढं पातळ झालेलं आहे. 1 ते 1.5 वाटी पाणी लागू शकतं. तुम्ही मिक्सरमध्ये चेक करायचं आहे हे पातळ आहे काय. जर जास्त जाडसर असेल तर आपण पाणी घालू. एवढं असं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. त्यानंतर एक इनोचं पॉकेट घेतलेलं आहे. हे लेमन फ्लेवरचं आहे. लेमन फ्लेवर किंवा रेग्युलर फ्लेवर येतो तेच वापरायचं आहे इनो, दुसरा कुठला फ्लेवर तर वापरायचा नाही. आणि तवा मी तापत ठेवलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मग व्यवस्थित मिक्स झालं की आपण पटापट डोसे काढून घेणार आहे. अजिबात एकही चमचा तेलाचा वापर न करता आपण हे डोसे काढणार आहोत. चला, तवा आता आपला तापलेला आहे चांगला. इथे 1 चमचा मी घातले आहे. आता मला थोडे मोठे हवे डोसे, थोडेसे मोठे काढणार आहे मी, म्हणून 1.5 चमचा घातलाय. तुम्हाला जर छोटे हवे असतील तर 1 चमचा घाला. आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. हे झटपट होतात आणि एकदम झिरो ऑइल, म्हणजे अजिबात आपलं तेल लागत नाही याला, झटपट होतात. ज्यांना डाएटवर असतील, ज्यांना तेलाचा वापर कमी करायचा असेल तर त्यांना नक्कीच हे डोसे उपयुक्त आहेत. म्हणजे खरोखर तर नक्की तुम्हाला जर ऑइल कमी वापरायचं असेल तर हे नक्की डोसे काढू शकता तुम्ही. बघा, पुन्हा मी तसंच 1.5 वाटी घालणार आहे चमचा. तुम्हाला 1 वाटी छोटे काढायचे असतील तर एकच चमचा घाला. बघा, जाळीदार लुसलुशीत आणि परफेक्ट कलर असे आपले डोसे तयार होतात. हा आपला दुसरा डोसा आहे. असे करून तुम्ही झटपट करायचे आहे का आपण इनो घातलाय. हे बघा, जाळी बघा किती परफेक्ट आलेली आहे बघा. हा, कसे वाटतायत मऊ लुसलुशीत, कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्की हा डोसा करून का कलर पण बघा किती परफेक्ट आलेला आहे. बघा, असे झटपट पटापट आपण करून घेणार आहोत. आता बघा, हे एवढ्या मिश्रणमध्ये आपले 15 डोसे तयार होतात. तुम्ही जर छोटे काढले तर जास्त होतील. एवढे मी मोठे केलेले आहेत, तुम्हाला दाखवते ओपन करून. जाळी बघा आणि किती मऊ लुसलुशीत झाले आहेत बघा. हा सकाळचा झटपट नाश्ता तयार होतो. तर नक्की हा डोसा तुम्ही नक्की करून पहा. आमच्या मालवणीमध्ये याला आंबोळी बोलतात. तर नक्की सांगा कसं झालाय. सॉफ्ट असा तोंडात घालताच विरघळतो. म्हणजे प्रवासाला वगैरे पण न्यायला तुम्हाला बरं आहे. मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा नाश्त्यालाही करू शकता. तुम्हाला जसं करायचं असेल तसे तुम्ही डोसे करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
तसेच व्हिडिओ पाहत राहा आणि पदार्थ करून खात राहा.